महात्मा ज्योतिराव फुले यांचं गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. धोंडीबा: परशुराम हा आदिनारायणाचा अवतार आहे. त्याला मरणच नाही असे सर्व ब्राह्मण आपल्या ग्रंथाच्या आधारावरून बोलतात आणि आपण तर म्हणता परशुरामाने जीव दिला, हे कसे? ज्योतिबा म्हणतात, 2 वर्षापूर्वी मी शिवाजीच्या पोवाड्यात पहिल्या अभंगात सर्व ब्राह्मणांनी आपल्या परशुरामास पाचारून आणून त्याच्या साक्षीनिशी माझ्या समक्ष हल्लीच्या मांगमहारांचे पूर्वज परशुरामाशी 21 वेळा लढणारे महाआरी क्षत्रिय होते किंवा नाही म्हणून पदरात माप घ्यावे याविषयी ब्राह्मणांस सूचना दिली. आता त्यांनी परशुरामास पाचारून आणले नाही. यावरून परशुराम हा खरोखर आदिनारायणाचा अवतार असून चिरंजीव असता तर ब्राह्मणांनी कधीच त्यास धुंडून आणून माझी तर काय, पण एकंदर सर्व जगातील ख्रिस्ती व महंमदी लोकांची ही खात्री करून त्यांचे समजुतीप्रमाणे सर्व म्लेच्छ लोकांचे बंड आपल्या मंत्रविद्येच्या सामर्थ्याने मोडण्यास कधी मागेपुढे पाहिले नसते. धोंडीबा म्हणतात, माझ्या मते आपण स्वतः पुन्हा एकदा परशुरामास बोलावून पहा. तो खरोखरी जिवंत असल्यास तुमच्या बोलावण्याने खचित होईल. कारण हल्लीचे ब्राह्मण जरी आपल्यास कितीही विविधज्ञानी झालो आहोत असे म्हणावेत तथापि ते परशुरामाच्या मते भ्रष्टच म्हटले पाहिजे. याचविषयी प्रमाण आकाशा कित्येकांनी शास्त्रविधिपूर्वक कारली खाण्याचा धिक्कार करून शास्त्रनिषिद्ध माळ्यांची गाजरे खाण्याचा झपाटा चोरून चालविला आहे. ज्योतिबा म्हणतात, बरे, तसे का होईना. अरे दादा परशुरामा, तू ब्राह्मणांच्या ग्रंथावरून चिरंजीव आहेस. तू कडू का होईना, परंतु विधिपूर्वक कारली खाण्याचा अधिकार केला नाहीस. तुला पहिल्यासारखे कोळ्यांच्या मड्यापासून दुसरे नवीन ब्राह्मण उत्पन्न करावे लागणार नाहीत. कारण हल्ली येथे तुझे मड्यापासून उत्पन्न केलेले ब्राह्मण त्यापैकी कित्येक ब्राह्मण विविधज्ञानी बनून बसले आहेत. त्यांना काही अधिक ज्ञानसुद्धा देण्याची तुला जरुरी पडणार नाही. फक्त तू येथे ये आणि त्यांनीसुद्धा यांची गाजरे खाल्ल्याबद्दल त्यास चांद्रयान प्रायश्चित्त देऊन त्यांच्याकडून तुझ्या वेदमंत्र जादूच्या सामर्थ्याने पाहिल्यासारखे काही चमत्कार इंग्लिश फ्रेंच वगैरे लोकांस करून दाखव म्हणजे झाले.
तू असा तोंड चुकवून पळत फिरू नको. तू या नोटिशीच्या तारखेपासून 6 महिन्यांचे आत येऊन हजर झाल्यास मी तर काय, पण एकंदर सर्व जगातील लोक तुला तू सर्वसाक्ष आदिनारायण अवतार खास आहेस म्हणून मान देतील व तू तसे न केल्यास येथील महार मांग आमच्या म्हसोबाच्या पाठीत लपून बसलेल्या तुझ्या विविध ज्ञानी म्हणविणाऱ्या ब्राह्मण बच्चास ओढून आणून त्यांची फटफजिती करण्यास कधी कमी करणार नाहीत आणि तेणेकरून त्यांच्या तुणतुण्याची तार तुटून त्यांच्या झोळीत दगड पडल्याने त्यास विश्वामित्रासारखे उपाशी मरू लागल्यामुळे कुत्र्याचे फरे खाण्याचा प्रसंग आणू नको. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.